नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नाशिकच्या सातपूर भागातून एक मोठी बातमी समोर येते. सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अशोकनगर बस स्टॉप नजीक असलेल्या एका खासगी क्लासेसमध्ये दहावीच्या शिकवणी घेत असलेल्या काही विद्यार्थ्यांमध्ये बाकावर बसल्यावरून झालेल्या वादाचे पर्यवसान हाणामारीत झाल्याने आणि याच हाणामारीत एका विद्यार्थ्याचा खून झाल्याची घटना घडली आहे. याबाबत सातपूर पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अशोकनगर बस स्टॉप नजीक असलेल्या हिरे गार्डन परिसरानजीक असलेल्या अंबिका स्वीट जवळ ज्ञानगंगा क्लासेस या नावाने खासगी क्लासेसला आजूबाजूच्या परिसरातील दहावीचे विद्यार्थी येत असतात. नेहमीप्रमाणे सर्व विद्यार्थी क्लासेसला आले होते. याच दरम्यान यशराज तुकाराम गांगुर्डे, वर्ष 16, याचे त्याच्याच क्लासरूम मधील काही विद्यार्थ्यांशी बेंचवर बसण्यावरून किरकोळ वाद झाले. या वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. यात यशराजला गंभीर मार लागल्याने तो जागीच मयत झालाय. त्यानंतर त्याला त्याच अवस्थेत काही विद्यार्थ्यांनी क्लासेसच्या संडासमध्ये नेऊन टाकले. त्यानंतर काही विद्यार्थी बाथरूमला गेल्यानंतर सदरील प्रकार हा उघडकीस आलाय. त्यानंतर त्याला तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं असता डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केलं. या प्रकरणी क्लासमधील काही विद्यार्थ्यांना सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.